ऊन लय लागतंय. परसाला फोन लावतो, तो येईल नाही. हॅलो.
आता ह्याचा कशाला फोन आला? कामच लावल काहीतरी. जाऊ दे, मित्र येऊ चालू. हॅलो.
अरे परश्या, नाही लय की लय वेळ झाला थांबलोय, गाडीच भेटा नाही.
हा, कुठं थांबलाय? हा, आलोच की. अरे, 2च मिनिटात आलो. हा, आलो. हा, हॅलो. अरे, आलो की, 2च मिनिटात आलो. अरे भैया, 2च मिनिटात आलो.
अरे भैया, ये की लवकर, येणार आहे का नाही?
याला परत आला पण. हा भैया, आलो आलो, 2च मिनिटात आलो. ऑन the spot रोडवरच आहे. हा, बरं जाऊ दे बाय, ह्यातलं दोन पान दे. त्याचा काय फोन येतच राहील.
अरे लका, निम्म्यापर्यंत आलो मी लका, यायचंय का नाही?
अरे भैया, जरा मला उन्हाचा त्रास होत होता. अरे आलो की आलो, जरा एनर्जी ड्रिंक लावतोय, आलो. हा, आलो आलो.
ए, पाचशे इकडे.
ए, अरे काय रे माश्या? ए, अरे गाडी कोणाची?
आपलीच गाडी येड्या, नवीन गाडी आणली.
अरे भैया, गाडीचा आवाज लय बेकार आहे.
ए येड्या, विषय आहे का? सायलेन्सर लावलाय आपण. ए यार, त्याचा फोन आलाय, त्याचा फोन आलाय. गाडी साईड, गाडी साईड.
अरे भैया, लय वैताग आलाय लका, येणार आहे का नाही तू सांग एकदाच.
भैया लका, काय हेल्मेट, काय गाडी लका, लय तुझी गाडी बेकार आहे लका.
येड्या, विषय आहे का? स्पोर्ट बाईक आहे ती.
भैया, गाडी बेकार आहे.
मग.
अरे भैया, कसला आवाज येतोय वांग वांग.
हे प्रभू, हे हरिराम.